गेली 15 दिवसापासून राजूरमध्ये कावीळ आजाराचं थैमान सुरू आहे. 2 रुग्ण मृत्यू झाले असले तरी ग्रामपंचायत व आरोग्य व्यवस्था अद्यापही जबाबदारीपूर्वक काळजी घेत नसल्याचं समोर येत आहे. हजारो रुग्ण आज कावीळच्या विळख्यात अडकले असल्याचं माजी आमदार वैभव पिचड यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे राजूरमध्ये अद्याप रक्त तपासणी लॅब नाही. रुग्णाचे रिपोर्ट येण्यास 2 दिवस लागत आहे, म्हणून उपचारास उशीर होत आहे. तर पाणी पुरवठा व्यवस्थेचे अक्षरशः 3 तेरा वाजले आहेत. राजूरकरांना दिवसाला 5 लाख लिटर पाणी आवश्यक आहे, तर टाकीची क्षमता अवघी 2.5 लक्ष लिटर आहे. परंतु पाणी टेस्ट करून ते वितरित करणे यासाठी खूप वेळ लागत असल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. पशुधन पाणी नसल्यामुळे अडचणीत आले असून त्वरित वापरासाठी पाण्याचे टँकर सुरू करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. आज माजी आमदार वैभव पिचड अतिशय आक्रमक झाले होते. त्यांनी आरोग्य व्यवस्था व ग्रामपंचायतचे अक्षरशः वाभाडे काढले. लोकांच्या जीवाशी खेळणे त्वरित थांबवा असं आवाहन त्यांनी केलंय. ग्रामपंचायतमध्ये अनेक गैरव्यवहार सुरू आहेत, परंतु राजकारण करायचं नाही म्हणून जास्त बोलत नाही असं ते म्हणाले. 2 दिवसात सुधारणा न झाल्यास गाव बंद ठेवून आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. वैभव पिचड यांचे आक्रमक रूप पाहून सरपंच निगळेताई अक्षरशः शांत बसून होत्या, तर उपसरपंच संतोष बनसोडे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला आहे. राजीनामा देताना त्यांनी सांगितलं की आम्हाला ग्रामपंचायत कोणत्याही कामात विश्वासात घेत नाही. पाण्याची टाकी स्वच्छ करण्याचे वारंवार सांगूनही कोणतीही कारवाई केली नाही असं ते म्हणाले. आज मोठ्या प्रमाणात नागरिक ग्रामपंचायतमध्ये उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, राजूर, अहिल्यानगर.
हे सांगायला लागेल, दुसरं काय त्याच्यात?
बाकी सगळे विषय राहिले, पण माणसं मरायला लागले ना आता.
सिव्हिल सर्जननी MD medicine एक अपॉइंट केलं, एक पेडियाट्रिशियन अपॉइंट केला आणि एक ॲनेस्थेसिस्ट अपॉइंट केला. त्यानंतर RH अकोल्याचे दोघं जण आहेत, त्यांना पण इथे टाकलं.
नाही, सेक्रेटरी, तुमचं काम चालू आहे.
नाही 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 नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा थांबा थांबा, त्यांचंच उत्तर देतो.
आणि ते
आता शेटे साहेब, तुम्ही सांगता ते ना RH, RH ला सध्या दोनच डॉक्टर आहेत आपले सध्या रेग्युलर, एक मेडिकल ऑफिसर आणि एक दोन.
हो, बरोबर.
हा, त्याच्यानंतर आपल्याकडं अजून त्यांच्या स्टाफ कमी आहे. ते एक नर्सिंग स्टाफ, तिचं लग्न आहे 9 तारखेला, ती जायच्या तयारीत येते.
कालच सर
हा, तिला घरी जायच्या आज 9 तारखेला, ते तीन म्हणजे 3च दिवस राहिले. ती बिचारी काय सेवा देते, नशीब ते.
बरोबर.
तुम्ही काय म्हणता? आणि आता तुम्ही जे 2 डॉक्टर दिलेले आहेत ना, ते तुम्ही नाही, ते त्यांनी दिलेले, ते नगरहून येऊन जाऊन करतात. ते एक दिवस येतात आणि एक दिवस जातात. ते कशाला तुम्ही खोटं सांगता की आहेत तीन?
ते आलेच
नाही, ते एक दिवस येतात ते. आलेल्यांची तारीख 29 तारखेला आले, ते 1 तारखेला आलेले आहेत आणि एक डॉक्टर 30 तारखेला आलेले आहेत.
तेच आता आमची
नाही, तुम्ही उगाच खोटी माहिती देऊ नका शेटे साहेब मला.
डॉक्टर साहेब सातत्य नसतं.
नाही, मी तुम्ही खोटी माहिती देऊ नका. पूर्ण वेळ या ठिकाणी पेशंटची संख्या अहो, लोकांची जीव जातात आहे आता सर परिस्थिती, आणि तुम्ही या पद्धतीने चुकीचे उत्तर देऊ नका मला.
उत्तर देऊच नका अजिबात.
नाही सर, उडवाउडीचे नाही.
साहेब, आपण जे नेमणूक केलेले डॉक्टर बरं का सर,
2 मिनिटं माझं ऐकून घेताल का? मी फक्त सर,
त्या RS ला अजूनही नर्सिंग स्टाफ जो आहे तो पूर्णपणे लागतोय, त्यांना गरज आहे अजून.
बरोबर आहे सर.
त्यांचा अजून स्टाफ दिलेला नाही तिथं.
बरोबर आहे. कालच डीडी सर आले होते. डीडी
सर, त्यांची तक्रार
ऍक्च्युअल आदेश आणि ऍक्च्युअल वर्किंग याच्यामध्ये फरक सांगा साहेब.
बरोबर आहे.
आदेश झाले तुम्ही आता त्यांनी साहेबांनी आदेश दिले ग्रामसेवकांनी चार्ज घ्या, अजून चार्ज नाही.
सर, आम्ही स्वतः
अजून चार्ज नाही, मग काय म्हणायचं?
सीओ सरांची आता VC झाली, त्यांना सांगितलं.
आदेश आणि प्रत्यक्षातलं कामकाज याच्यातला फरक सांगा.
म्हणजे माणसं मरायला लागले तरी अधिकारी येत नाही, म्हणजे किती गंभीर गोष्ट आहे.
मी सांगितलं. आम्ही सांगितलं सर की एक एक जण येतोय.
याच्या संदर्भात तुम्हाला ग्रामपंचायतच्या कुणी विचारणा केली का बुवा, हे अधिकारी येत नाही?
नको तुम्ही आता ते ऍक्शन दाखवा आम्हाला, ते पत्रांचे खेळ नको का. हे रिपोर्टिंग तिकडं, त्यांनी त्यांच्याकडं, तुम्ही त्यांच्याकडं. या ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी ते म्हणताय की बाकीची बाहेरची जबाबदारी यांची.
तुम्ही त्या दिवशी सोमवारी
हे म्हणतात का आम्ही हे नाही करणार आणि ते नाही करणार, हे लगेच ग्रामीण रुग्णालयाकडे ढकलून मोकळे होतात. हे काय कारण आहे याच्यातलं?
सोमवारी साहेब तुम्ही आले होते इथं, आपली आमचा मोर्चा झाला. तुम्ही काय, आम्ही काय तुम्हाला सूचना केली का टँकर चालू केला? केला काय का टँकर चालू?
आता
प्यायला पाणी नाही तेव्हा वापरायचा तर विषय
आता बीडीओ साहेब, आता तुम्हाला स्पष्टपणे लक्षात आलंय काय का 2.5 लाख लिटरची टँक आहे, त्या 2.5 लाख लिटर मधून पूर्ण गावाला पाणी पूर्णपणे क्षमतेने जाऊ शकत नाही का? तर आपण जोपर्यंत त्याचं क्लिअर सर्टिफिकेट आलं नाही त्याची, तोपर्यंत आपण ते पाणी सोडत नाही. आणि दरम्यानच्या काळात रुटीन मधलं जे पाणी येतंय, खालून मोटरी सुरू होतात, ते डायरेक्ट पाणी आपण पाठवू शकत नाही, कारण की परत लोकांच्या जीवाची नुकसान होईल या हेतूने आपण पाठवू शकत नाही. मग 2.5 लाख लिटर मध्ये संपूर्ण गावाचं पाणी वितरित होतं का? नाही होत. मग अशा वेळेस उर्वरित गावाला पाणी देण्याचं काम कोणी करायचं?
कुठून टँकर मागवा बाहेर अकोल्यातून.
सोमवारपासून पाणी चालू झालं, शनिवारी आज काही भागात पाणी नाही, याचा अर्थ काय?
पाणी पाहिजे, खालून मोटरी कंटिन्यू.
मग
रोष आहे या गोष्टी सगळ्या ठीक आहे.
नाही नाही, आती झालंय, तुम्ही थांबा जरा. तुम्ही यांनी बैठक घ्यायला पाहिजे का ग्रामपंचायत काय करते, ग्रामपंचायतचे कर्मचारी समजा मेडिकलवर वापरायला अंगणवाडी सेविका आहे, तुम्हाला पंचायतीचे कर्मचारी मिळाले नसते का? पण तुमच्या तुमच्यात एक जुनशीपणा नाही, RHचा PSCचा एक जिन्सीपणा नाही, कारण ते सांगते आमच्याकडे 58 पेशंट आले, त्यांना अजून बाकी माहित नाही, तुमच्या कुठं काम करतात त्यांची माहिती नाही. हे सगळं तुम्हाला एकत्रित करा असं आम्ही 8 दिवसापासून म्हणतो. एखादी ग्रामसभा घ्यायला पाहिजे होती, तिच्यात आपण सूचना दिल्या असत्या. तुम्हाला नुसतं वाटतं आम्ही बोलतो म्हणजे राजकारण करतो का? तुम्हाला काळजी नाही का? तुम्हाला कशाला खुर्च्या कशाला दिल्या? तुम्हाला खुर्च्या याच्यासाठी दिल्या का?
आम्ही ते मेडिकलच्या बाबतीमध्ये
केलं का मेडिकलवर? सोमवारी आंदोलन झालं, शनिवारी आज किती झालं मेडिकलवरचं वाटप?
आता
प्रॅक्टिकल ऍक्शन मोडवर तुम्ही येत असेल, नसेल येत तुम्हाला तर खुर्च्या खाली करा. लय झाले नाटक आता तुमचे. बोलत नाही म्हणजे काय? नाही तर मी 4 दिवसानंतर बंदच होणार आहे.
पाण्याची अडचण आहे खूप गावाला.
4 दिवसानंतर पाणी सगळं बंद करणार आहे. तुम्हाला अजून 2-3 दिवस मुदत. नाटकं चालले उगाच आंधळ झाली कुत्रपीठ खातं.
कमी.
नाही ना, लोक मरून राहिले.
यांच्या कमिटी आहे का? आरोग्याची कमिटी आहे का? पाण्याची कमिटी का? स्वच्छतेची कमिटी का?
एक कमिटी नाहीये, एक कमिटी नाहीये.
काय मिटिंगला काय ठरलं तुमच्या मिटिंगांमध्ये?
3 वर्ष झाले.
उरसाचे किती पैसे घ्यायचे, इकडचे नाशिकचे टाळायचे, नीचे घ्यायचे घ्यायचे, काय ठरलं तुमच्या मिटिंगांमध्ये?
हो, सर्वसामान्य माणूस तक्रार करतो.
कमिटी.
आठवडे बाजार बंद, आठवडे बाजार दुसऱ्या दिवशी बंद होतो. कोणी कोणी काढला मेसेज? ग्रामसेवकांनी मेसेज फॉरवर्ड केला. ग्रामसेवक गाव चालवितं का? तुम्ही काय करता पदाधिकारी?
त्यांना सांगितलं.
तुम्ही पदाधिकारी काय करता? काय काय तो काय संसर्गजन्य आजार आहे का? गाव बंद, लगेच दुसऱ्या दिवशी बाजार बंद.
पदाधिकारी नाही दोषी.
शेतकऱ्यांची बाजू कोण घेणार? जनावरांच्या प्यायच्या पाण्याचं काय? माणसाची आबाळ तर जनावरांनी काय करायचं?
काय करायचं?
तुमच्या घराला आणून बांधायचे का?
20 जनावर आहे आमच्याकडे, काय करायचं?
सगळे तुमच्या त्या पीएससीचे ते यांच्या तिथे नेऊन बांधा जनावर.
सांगा काय करायचं बोला. मागं आमचे 3 जनावर मेले, त्याची कारवाई नाही काही.
साहेब, तुम्ही दवाखान्यात गेलेले का पशुसंवर्धन?
हाती झालंय हाती.
लाखो रुपये खर्चून तो दवाखाना बांधला. एक दिवस नाही.
अहो, खुर्ची आहे, तुम्हाला पैसे पगार आहे.
अहो, हे घरचे पैसे आहे का?
काय करताय तुम्ही? ग्रामपंचायतकडे तुम्हाला पैसे नाही.
चाललंय सगळ्या गोष्टी ज्या आहेत फक्त
4 दिवस पाणी नाही आम्हाला, पाणी कधी येणार ते
पहिले 8 दिवस
झालं का सगळ्यांचं? एक शेवटचं मी आता बोलतो साहेबांशी. साहेब, मला या ठिकाणी एक गोष्ट पाहिजे. पहिली गोष्ट, असलेल्या कावीवरती तुमचा पुढचा ऍक्शन प्लॅन का जास्त म्हणजे राहिलेल्या पुढच्या दिवसांमध्ये पेशंट कमी होतील, कमी दगावतील किंवा याच्यावरती ही पाण्यामुळे उद्भवणार नाहीत, या बाबतीतला तुमचे ऍक्शन प्लॅन काय आहे? प्रशासनाचा मी म्हणतोय, आता पदाधिकाऱ्यांना मी मध्ये घेत नाही त्याच्यात. प्रशासन म्हणून सांगा, प्रशासन म्हणून मी जबाबदारी तुमच्याकडून मागेल, उत्तर प्रशासन म्हणून मागेल. तुमचा काय प्लॅन आहे तो एक पाहिजे. पाण्याच्या संदर्भात आजच जी पाण्याची लोकांना पिण्याच्या पाण्याची परिस्थिती वाईट झालेली आहे, त्याच्यावरती आज तुम्ही पाण्याचे टँकर सुरू करतात का नाही? राहिली गोष्ट ज्या चुकीचं ज्यांचं काम झालेलं आहे, ज्या भाऊसाहेबांकडून चुकीचं काम झालेलं आहे, त्याची इन्क्वायरी तुम्ही तातडीने लावणार का नाही? आणि त्याच्यामध्ये काय काय किती किती याचा भ्रष्टाचार झाला याची संपूर्ण आता ती तुम्ही इन्क्वायरी कोणाकडून टीपीएम कडून लावाल, टीपीओला वाचवले जातील ती पण.
तुम्ही साहेब तुमचा वेळ इथं द्या. बरोबर.
साहेब, त्यांना आता त्यांच्यावरच आमचा आरोप.
गेल्या 23 तारखेपासून या राजूर गावामधील कावीळच्या रुग्णांची संख्या वाढते. त्या संदर्भामध्ये काल मुंबईहून आल्यानंतर या ठिकाणी राजूर ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन विचारणा केली असता त्या ठिकाणी 18 पेशंट ॲडमिट होते आणि आत्तापर्यंत राजूर ग्रामीण रुग्णालयामध्ये 58 पेशंट हे त्या ठिकाणी ॲडमिट करून काही डिस्चार्ज झालेले आहेत. त्याच्यातले 8 रुग्ण जे आहेत ते पुढं पाठवण्यात आले की ज्यांची परिस्थिती जी आहेत की आरोग्याची परिस्थिती त्यांची बिकट झाली किंवा आजारी जास्त वाढलं, त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी पुढं रिफर करण्यात आले.
तसेच गावामध्ये ज्यावेळेस माहिती घेत असताना काल रात्रीच दुसरी घटना या ठिकाणी घडली. एक पहिली घटना ती शेंडे कुटुंबियांच्या बाबतीत घडली. दुसरी घटना शेख कुटुंबियाच्या बाबतीत रात्री या ठिकाणी 10 वर्षाची लहान लेकरू खऱ्या अर्थाने दगावलं. ही अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडली. राजूर गावामधील रुग्णांची संख्या जर पाहिली, प्रायव्हेटच्या दवाखान्यामधील किंबहुना काही आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी भेंडा फॅक्टरी या ठिकाणी गेलेले आहेत किंवा इतरही ठिकाणी ज्यांना जसे गुण सापडतात का या ठिकाणी कोणीतरी सांगतं का कावीळचं आजार या ठिकाणी चांगला आहे, आजार चांगल्या पद्धतीने होतो, कावीळ लवकर बरी होते, अशा पद्धतीने ज्या ज्या रुग्णांच्या नातेवाईकांना माहिती भेटते त्या त्या ठिकाणी रुग्णांना नेण्याच्या दृष्टिकोनातून नातेवाईक मंडळी काम करतात आहे. आज माहिती घेतली असताना राजूरमध्ये 238 रुग्ण बाधित झालेले आज मितीला या ठिकाणी आहेत. ही शासकीय आकडेवारी आहे. परंतु प्रत्यक्षात माहिती घेतली असता भेंडा फॅक्टरी इकडे गेल्यानंतर हजारो रुग्ण त्या ठिकाणी गेलेली माहिती आपल्याला या ठिकाणी प्राप्त होते. प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये देखील या ठिकाणी रुग्ण गेलेले आपल्याला पाहायला भेटतात. काही रुग्ण जे आहेत राजूरमधील रुग्ण हे अतिशय अतिदक्षता विभागामध्ये दाखल झालेले आहेत. काही पुण्यामध्ये आहेत, काही नाशिकमध्ये आहेत, काही मुंबईला ट्रीटमेंट घेतात आहेत. अशा ठिकाणी ट्रीटमेंट घेत असताना राजूर ग्रामपंचायतीमध्ये जे पिण्याचं पाणी या ठिकाणी स्वच्छ पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून जे काम होणं अपेक्षित आहे, दुर्दैवाने या ठिकाणी ते झालं नाही. जी बाधा झालेली आहे ती बाधा या ठिकाणी राजूरच्या ग्रामपंचायतीच्या टाकीपासून पुढं बाधित झालेलं जे पाणी आहे ते गावकऱ्यांपर्यंत पोहोचलं आणि त्याच्याने खऱ्या अर्थाने गावातील रुग्णांची संख्या वाढली आणि गावकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. अशा सर्व परिस्थितीमध्ये ज्यावेळेस माहिती घेतला असताना 2 दिवसापूर्वी त्या टाक्या साफ करण्यात आल्या आणि या साफ करण्यात आलेल्यानंतर टाकीची क्षमता ही 2.5 लाख लिटरची आहे. गावाची गरज पाण्याची जी आहे ती 6 लाख लिटरची, आताची पाण्याची गरज 6 लाख लिटरची आहे. जोपर्यंत पाण्याचं टेस्टिंग करून त्या टाकीमध्ये पाणी भरतात आहेत, भरल्यानंतर 2.5 लाख लिटर भरायला त्या ठिकाणी जवळपास 4 ते 5 तास त्या ठिकाणी लागतात आणि या 5 तासानंतर जवळपास 1.5 ते 2 तास या ठिकाणी त्या पाण्याची तपासणी करून TCL असेल त्याचबरोबर या ठिकाणी तुरटी पावडर असेल, या सर्व टाकून ज्यावेळेस ते पाणी व्यवस्थित आहे ही खात्री झाल्यानंतर 1 तासाच्या 1.5 तासाच्या कालांतराने ते पाणी या ठिकाणी सोडवण्याकरता काम होत आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी गावाला पिण्याचं पाणी या ठिकाणी उपलब्ध होत नाही. या संदर्भामध्ये तालुक्याचे BDO, त्याचबरोबर TPO, आरोग्य अधिकारी यांच्याबरोबर या ठिकाणी आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. या बैठकीमध्ये तातडीने सूचना करण्यात आल्या की आरोग्याच्या बाबतीतली जनजागृती अजूनही या ठिकाणी गावकऱ्यांमध्ये होणं गरजेचं आहे. त्या पुढचे रुग्ण तयार होऊ नये त्या संदर्भातली काय काळजी घ्यावी या संदर्भातली जनजागृती करता या ठिकाणी BDOंना सांगितण्यात आलं. त्या बाबतीतली जनजागृतीची मोहीम या ठिकाणी राबवावी, जेणेकरून लोकांचं आरोग्य जे धोक्यात येते धोक्यातलं आरोग्य टाळण्यासाठी उपाययोजना काय काय करायला गेल्या पाहिजेत ते या ठिकाणी सांगितलं गेलं. त्याच्यानंतर त्यांना BDO साहेबांना सांगितलं गेलं की पुढील 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी रुग्णांची संख्या कमी होण्याच्या कामी प्रशासनाचे उपाययोजना काय आहेत, त्याचं प्लॅनिंग काय आहेत, या बाबतीतली आराखडा तातडीने तयार करावा आणि तो तयार केलेला आराखडा तंतोतंत त्या ठिकाणी राबवावा. कारण की आता या ठिकाणी अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या वादामध्ये पडण्यापेक्षा संपूर्णपणे ही जबाबदारी अधिकाऱ्यांनी घ्यावी. पदाधिकारी या ठिकाणी आम्ही पाहतोय की काल आल्यानंतर राजूरगावचे उपसरपंच संतोषराव बनसोडे यांनी ज्या पद्धतीने मी आल्यानंतर चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. राजीनामा देत असताना त्याच्यातल्या अनेक गंभीर बाबी आहेत, त्या जर मी आज बोललो तर लोक म्हणतील राजकारण करतोय, परंतु त्यांनी जी काही नैतिक जबाबदारी दाखवली ती नैतिक जबाबदारी दाखवत असताना एकाही चेकवरती किंवा एकाही कामकाजामध्ये <coughs> उपसरपंचांना त्या ठिकाणी विश्वासात न घेता कामकाज या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. एक साधारणपणे महिनाभरापूर्वी आमचे जे सदस्य आहेत त्यांनी या ठिकाणी ठराव मांडला होता का पाण्याच्या टाक्या या ठिकाणी स्वच्छ करा, परंतु त्याच्यावरही या ठिकाणी बगल द्यायची, केवळ या ठिकाणी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी मांडलेला मुद्दा आहे म्हणून त्या गोष्टींना बगल करून जनतेच्या आणि गावकऱ्यांच्या जीवाशी खेळायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे, हे आवर्जून या निमित्ताने सांगावंसं वाटतंय. दुर्दैवाने या ठिकाणी गावात 2 नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत. कमीत कमी ती संवेदना ठेवून प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी
गेली 15 दिवसापासून आपण सर्वजण बघत आहात की राजूर या गावामध्ये कावीळचं मोठ्या प्रमाणात साथ चालू आहे आणि त्या कावीळच्या साथीमध्ये अनेक लोकांना त्या कावीळची लागण झालेली आहे. खरं तर गेल्या 3 महिन्यापूर्वी आम्ही सर्व सन्माननीय सदस्य व मी स्वतः ह्या ग्रामपंचायतमध्ये ठराव मांडला होता की राजूरच्या टाकीची घाण साफसफाई करावी व त्या टाकीचं सर्व स्वच्छता करून पाणी पुरवठा हा करण्यात यावा. परंतु त्यानंतर बडतर्फ ग्रामविकास अधिकारी श्री वरपे साहेब यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि हलगर्जीपणा केला आणि त्याचा परिपाक म्हणून आज आम्हाला राजूरकरांना हा सगळा त्रास सहन करावा लागतो. अर्थात यात राजूरच्या या पाणी पुरवठ्याची टेस्टिंग आरोग्य विभागाची नेहमी नेहमी करायची असते, परंतु त्यांनीसुद्धा 3-4 महिन्यापासून या आरोग्य विभागाने ही टेस्टिंग केली नाही आणि त्याला ते सुद्धा जबाबदारी आणि मी सुद्धा माझी एक स्वतःची नैतिक जबाबदारी म्हणून हा राजीनामा मी देत आहे. माझे नेते वैभवरावजी पिचड साहेब यांच्या आदेशाने मी आज या ठिकाणी माझ्या उपसरपंच पदाचा राजीनामा देत आहे.
गेले 15 दिवसापासून राजूर ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे नदीचं येणारं पाणी फिल्ट्रेशन प्लॅन्ट बायपास करून ते डायरेक्ट गावाला पुरवठा करणे आणि त्यातून हा कावीळ नावाचा साथीचा आजार पसरलेला आहे. त्यामुळे राजूर गावात भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 1000च्या आसपास पेशंट आहेत, जे एक इतरत्र आपला उपचार पद्धतीने उपचार घेत आहेत. काही भेंड्याला घेतात, काही नाशिक, काही संगमनेर, पुणा, नगर अशा ठिकाणी उपचार घेत आहेत. मात्र राजूर ग्रामपंचायतने अजूनही काही ॲक्शन प्लॅन न घेतल्यामुळं त्यांच्याच बोगस कारभारामुळे TCLचा वापर न करणे, आलमचा वापर न करणे, फिल्ट्रेशननं पाणी देणं बंधनकारक असताना यांनी बायपास करून राजूर गावाला पाणी दिलं, हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे मला वाटतं. त्या पद्धतीनं या ग्रामपंचायतच्या कारभारावर सगळ्यांनी ताशेरे ओढलेले आहेत आणि काल परवा ग्रामसेवक बडतर्फ करण्यात आलेला आहे. एकूण गावाच्या बाबतीत यांनी पाहिलं असेल तर 3 वर्ष झाले राजूर ग्रामपंचायतची एकही कमिटी स्थापन झालेली नाही. त्यामुळे राजूर ग्रामपंचायत नेमकं चालवतं कोण आणि त्याचा कारभार कसा चालतो हे आपल्याला लक्षात येईल. आता या ठिकाणी BDO साहेब होते, ॲडिशनल BDO होते, TPO होते, त्यांनीसुद्धा भाऊंनी विचारलेल्या एकाही प्रश्नाला त्यांना उत्तर देता आलं नाही. म्हणून मला असं वाटतं राजूर ग्रामपंचायत हीच यात दोषी आहे. 2 तरुण मुलांना, एक 13 वर्षाची शेख नावाची आणि 22 वर्षाची प्रियंका शेंडे नावाची मुलगी जीव गमवावा लागलेला आहे. तरीसुद्धा आरोग्य व्यवस्था आणि राजूरची ग्रामपंचायत, BDO कार्यालय हे ॲक्शनवर येत नाही, ही सगळी व्हेंटिलेटरवर व्यवस्था आहे. तरी तातडीनं यांनी उपाययोजना न केल्यास भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 4 दिवसानंतर राजूर गाव बंद ठेवून रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामांची जबाबदारी यांच्याशी राहील. राजूर ग्रामपंचायत ही अक्षरशः गावातील लहान लहान मुलांच्या जीवाशी खेळत आहे की काय असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. पत्रकारांनी या या बाबतीत नेहमी चांगली भूमिका घेतलेली आहे. ते अजून चांगल्या पद्धतीनं या ग्रामपंचायतला सुधारण्यासाठी मदत करतील आणि यांचं पितळ उघडं पाडतील. ग्रामपंचायतमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, हे सुद्धा या ठिकाणी मी आवर्जून अत्यंत पुराव्यानिशी सांगतोय. माझ्याकडे अनेक स्वरूपाचे पुरावे आहेत, परंतु आता ही वेळ सध्या राजूरचे लोक वाचवण्याची आहे. दोन रुग्ण आज काल दुपारी 2 वाजता बोलणारी मुलगी रात्री 9 वाजता मयत होते, तरीसुद्धा आम्हाला जर आज सकाळी घेतलेले ब्लड सॅम्पल उद्या त्यांचे रिपोर्ट येणार असेल, म्हणजे 24 तासाचा जर कालावधी जात असेल तर आरोग्य व्यवस्था करते काय? या सगळ्या बाबतीत अत्यंत गांभीर्यानं प्रशासनानं घेऊन राजूरमध्ये जिल्ह्याच्या टीम आल्या पाहिजे, इथं डिटेक्शन झालं पाहिजे, काविळीबरोबरच आणखीन काही आजार आहे की काय याचीसुद्धा चौकशी करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मी प्रशासनाला राजूर ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.